चिकन थाळीची ऑर्डर केलेली आहे आम्ही. पोचलोय आता आपण हॉटेल वाकण गार्डनला. झाली गाडी पार्क. चला, are you ready?
Ready for unlimited thali.
चला, सगळ्यांना दाखवूया आपण.
Hotel Wakan garden.
तिकडे घ्या ना.
Camera conscious.
हे दोघं जण जास्त एक्सायटेड आहेत नॉनव्हेज थाळीसाठी.
थांब.
Hotel Wakan garden. आपण आता आलोय हॉटेल वाकण गार्डनच्या किचनमध्ये. किचन भरपूर मोठं आहे आणि भरपूर स्वच्छ आहे किचन. इथे थाळी लावायचं काम चालू आहे त्या दादांचं. त्यांना काय बोलता आलं नाही जास्त, कारण की त्यांचं काम भरपूर स्पीडमध्ये होत होतं. थाळ्याची ऑर्डर पटापट पटापट येत होती आणि ते तसे पटापट पटापट थाळी भरून देत होते. सगळं एकदम गरम गरम मस्त जेवण थाळीमध्ये भरलं जात आहे. बघू शकता तुम्ही इथे केवढ्या मोठ्या टोपामध्ये तांबडा रस्सा केलेला आहे. इथे chicken सुक्का होत होता आणि ह्या साईडला त्या दोन ताई आहेत, त्या भाकऱ्या भाजवत्या. किती भाकऱ्याचा स्पीड बघा त्यांचा करण्याचा. हॉटेलचा ॲम्बियन्स खूप छान होतं. हॉटेल छान सजवलं होतं असं फुलांच्या माळांनी, लाइटिंगने, भरपूर लाईट होती आणि स्पेस पण भरपूर मोठी आहे.
त्यांचं मेनू कार्ड.
हॉटेल वाकण गार्डनचं मेनू कार्ड आहे. इथे veg starter, veg main course आणि नॉनव्हेज स्टार्टर आणि पाटी chicken main course, mutton main course इथे प्राईस लिहिलेली आहे. थाळी chicken, mutton, खिमा, अंडा, धनगरी mutton, धनगरी chicken, रोटीची प्राईस लिहिली आहे, राईस आणि बिर्याणी. 3 चिकन थाळीची ऑर्डर केलेली आहे आम्ही. आणि हॉटेलचं ॲम्बियन्स आणि सराउंडिंग बघू शकता तुम्ही किती मस्त आहे ते. आणि म्युझिक पण वाजतंय पाठी.
chicken थाळी आलेली आहे आपली. थाळीमध्ये काय काय सांगते तुम्हाला. तांबडा रस्सा, पांढरा रस्सा, chicken सुक्का, खिमा आहे, कोशिंबीर, लिंबू आणि भाकरी. थाळीमध्ये chicken सुक्का सोडून बाकीचं सगळं अनलिमिटेड आहे. म्हणजे तांबडा रस्सा, पांढरा रस्सा, खिमा आणि भाकरी पण ना, भाकरी पण तुम्ही अनलिमिटेड घेऊ शकता. तर सगळ्यात आधी इथे मी chicken सुक्का ट्राय करत आहे. एकदम मस्त टेस्ट होती. आपण असं जसं घरी बनवतो ना तशी घरगुती टेस्ट होती एकदम. आणि chicken एकदम टेंडर होतं, छान शिजलेलं होतं chicken. त्यानंतर मी आता तांबडा रस्सा ट्राय करते. भरपूर गरम होतं तांबडा रस्सा. तांबडा रस्सा भरपूर गरम असल्याने तो चमच्याने पित आहे, नाहीतर मग खरी मजा रस्सा पिण्याची डायरेक्ट वाटीनेच आहे. एकदम मस्त टेस्ट होती तांबडा रस्साची. तुम्ही जर आमचे व्हिडिओ बघत असाल तर आम्ही या पद्धतीनेच तांबडा रस्सा करतो. असाच पातळ असतो तांबडा रस्सा आणि गरम गरम पिण्यामध्ये खूप मजा असते. त्यानंतर मी आता पांढरा रस्सा ट्राय करत आहे. पांढरा रस्सा पण भरपूर गरम होता, त्यामुळे तो पण चमच्यानेच प्यावा लागला. मस्त गरम मसाल्याची टेस्ट होती आणि नारळाच्या दुधाची टेस्ट येत होती त्याला. छान होतं एकदम आणि खडे मसाले दिसत होते त्यामध्ये. पांढरा रस्सा खाल्ल्यानंतर आता मी chicken खिमा ट्राय करत आहे. त्याची पण टेस्ट खूप छान होती आणि चांगलं चॉप, एकदम बारीक चॉप केलेलं होतं ते.
आता आपण खिमा ट्राय करूया. chicken खिमा यामध्ये छान मस्त खिमा टेस्टला एकदम बारीक चॉप केलेला आहे. इथे तुम्हाला भाकरीसोबत रोटीचा पण ऑप्शन आहे. तुम्हाला भाकरी नसेल तर तुम्ही रोटी घेऊ शकता ह्यासोबत. आणि खिमा, पांढरा रस्सा, तांबडा रस्सा हा अनलिमिटेड आहे, तुम्ही कितीही मागू शकता. भाकरीचा आता आमचा दुसरा राऊंड चालू आहे. निशाने एकच भाकरी घेतली, तिचं पोट भरलेलं आहे ऑलरेडी.
माझं एकामध्येच भरतं कधी पण नाही तरी.
चव एकदम घरच्यासारखी आहे. तुम्ही कितीही खाऊ शकता, तुम्हाला काही त्रास होणार नाही. ना जेवणामध्ये काय सोडा वापरला ना.
रस्सा भरपूर वेळा घेतला आम्ही प्यायला आणि एवढ्या गरमीमध्ये सुद्धा आम्ही एवढा रस्सा प्यायलो म्हणजे त्याची टेस्ट खरंच खूप अप्रतिम होती.
व्हेज असू दे, नॉनव्हेज असू दे, माझं एका भाकरीतच पोट भरतं. आणि त्यानंतर मग मी भात घेतला होता, इंद्रायणी भात होता. त्याच्यावरती मस्त रस्सा टाकला मी आणि एकदम असं पूर्ण असं गिजगा भात केला पूर्ण, जास्त रस्सा टाकून. आणि आता मी भात टेस्ट करत आहे. गरम होता भात पण मस्तपैकी, खूप छान लागत होता, एकदम मस्त टेस्ट होती.
आता आपण इंद्रायणी भात खातोय. हा भात तुम्ही आहे ना असा जरी खाल्ला ना तरी मस्त टेस्टी लागतो. भरपूर छान तूप आहे यामध्ये, या भातामध्ये. मस्त टेस्ट लागते रस्स्यासोबत. रस्सा अनलिमिटेड आहे, तुम्ही कितीही मागू शकता. भात पण अनलिमिटेड आहे, फक्त खिमा अनलिमिटेड नाही, ते आत्ता आम्हाला कळालं. या अवश्य भेट द्या.
इथे माझं जेवण झालेलं आणि मग मी या दोघांना पिडत होती जेवताना, कारण की या दोघांना नॉनव्हेज भरपूर आवडतं. तर दीदीचं इथे ताट ऑलमोस्ट संपलेलं आहे, फक्त पीस बाकी राहिलेले आहेत. ह्यांचं अजून चालू आहे जेवण.
आपली थाळी खाऊन झालेली आहे. माझी एक घाण सवय आहे, मी chicken एकदम शेवटी खातो. आता chicken टेस्ट करून बघूया आपण कसं आहे chicken ते. chicken तुम्ही बघू शकता इझिली ब्रेक होते बोनपासून. आणि टेस्टला बघूया आता कसं आहे.
Listen to the All Out 90s Hindi playlist now. Brought to you by Amazon.
एकदम छान चव आहे. आपण घरी कसं chicken खातो तसंच सेम chicken आहे. जास्त स्पायसी नाही, मसाले पण एकदम लिमिटेड आहेत.
A lifestyle one desires to
लहान मुलांना पण हे देऊ शकता. छान आहे एकदम chicken. ह्याच्यावर तुम्हाला दिसते बारीक सुकं खोबरं किसून टाकलेलं आहे, हे तुम्ही बघू शकता. त्याच्यामुळे आणखीन चांगली टेस्ट येते चिकनला. छान आहे. जे लोक कमी नॉनव्हेज खातात त्याचा एक बेनिफिट असतो, त्यांचं chicken पण आपल्याला खायला भेटतं. निशाने chicken हे खाल्लेलं नाही, त्याच्यामुळे ते मला भेटलेलं आहे खायला.
हे बघा, माझं ताट तिथे रिकाम आहे, वाटी गुल आहे. हे बघा, वाटी इथे आली आहे. <laughs> झाली आमची खाऊन चिकन थाळी hotel wakhan garden मधली. एक नंबर होती चिकन थाळी, एकदम घरगुती टेस्ट होती. म्हणजे आपण आज जसं घरी बनवतो ना तसंच एकदम मस्त होती टेस्ट.
मसाले, तेल वगैरे असं एकदम वाटलं नाही की हॉटेलमध्ये वगैरे खातो, घरी जेवतो असंच छान टेस्ट होती.
chicken एकदम टेंडर होतं आणि मस्त एकदम ज्युसी होतं.
लहान मुलं पण खाऊ शकतात. रस्सा पण एवढा असा तिखट, सुकं मटण पण असं तिखट नव्हतं जास्त, छान होतं टेस्ट.
तांबडा रस्सा मला सगळ्यात जास्त आवडला आणि भात आवडला. भात पण खूप छान होता, मस्त होता एकदम.
भात इंद्रायणी तांदूळ होतं, एकदम असा मऊ मऊ होता. आमच्या इथे त्याला गिजगा भात बोलतात.
म्हणजे पाणी जास्त असतं त्यामध्ये, त्याला गिजगा बोलतात.
पाणी जास्त असतं त्या भातामध्ये आणि तो असा खायला पण चांगला होता आणि रस्स्यासोबत पण मस्त लागत होता.
त्यात तूप टाकलेलं ना, आणि त्यात तूप होतं त्यामध्ये,
आणि तूप होतं त्यामध्ये, तूप होतं, फ्राय कांदा होता त्यामध्ये आणि बऱ्याच आणि काय होतं, खडे मसाले पण होते.
खडे मसाले पण वाटत होते.
पण तुमच्या फॅमिलीसोबत जरूर या वाखण गार्डनला.
इथे यायचं कसं, कराडपासून किती किलोमीटर आहे आणि याचं सगळं डिटेल ॲड्रेस वगैरे मी तुम्हाला लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देऊन टाकेल, तुम्ही नक्की चेक करा आणि नक्की या इथे फॅमिलीसोबत. यांचा कॉन्टॅक्ट नंबर आणि जर टायमिंग मिळाला मला की टायमिंग किती वाजेपर्यंत आहे काय ते पण मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिहून टाकेल, तर डिस्क्रिप्शन नक्की चेक करा. तर हा व्लॉग इथेच एंड करते. तुम्हाला असेच नवनवीन जागा कुठे काय चांगलं मिळतं वगैरे एक्सप्लोअर करायचं असेल किंवा काय अजून नवीन बघायचं असेल तर NISHTHA'S ALL IN ONE चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. ते लिंक शेअर करायला विसरू नका आणि कमेंट करायला विसरू नका. तुम्हाला हा व्लॉग कसं काय वाटलं ते कमेंट करा नक्की, आणि बेल आयकॉन असेल तर बेल आयकॉन नक्की प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा नवीन नवीन व्हिडिओ टाकेल तेव्हा तुम्हाला notification सगळ्यात पहिले. आमची दीदी आता झोपलेली आहे, चिकन थाळी खाऊन खूप दमलेली आहे ती. चला बाय.
बाय.